नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचलंय. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहेत त्यांच्यासाठी या घडीची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता सोयाबीनमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण असं काय घडलंय की ज्यामुळे इथून पुढे सोयाबीनमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव आणि सोयाबीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा का वाढणार? सोयाबीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव हा कधी वाढणार आणि सोयाबीनमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा किती वाढणार? ही जी प्रश्न आहेत ते या सर्व प्रश्नांची अचूक व सविस्तर उत्तरे आपल्या सर्वांना आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना एवढीच विनंती की या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर ह्या व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे कुठेतरी आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा अपडेटेड स्वरूपात सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता सोयाबीनमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण सोयाबीनमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा का वाढणार, कधी वाढणार आणि किती वाढणार? आणि सोयाबीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यासाठी आपल्याला आणखीन इथून पुढे किती वाट पाहावी लागू शकते? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या प्रश्नाच्या या काहुराचं मी तुम्हाला या ठिकाणी समाधान देणार आहे. आपल्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. त्यामुळे सोयाबीनची विक्री करण्यापूर्वी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा एवढीच आपल्या सर्वांना आहे या ठिकाणी कळकळीची विनंती.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दिसत आहे, ही बाजारभाव पातळी सध्याच्या कंडिशनला कुठे पाच हजार, कुठे पाच हजार शंभर तर कुठे पाच हजार दोनशे आहे. मागच्या एक ते दीड महिन्यापासून म्हणजे आपण दिवाळीनंतर जर बघितलं तर सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव हा वाढत चाललाय. पण यात सुद्धा मागच्या एक ते दीड महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड प्रमाणात सुधारणा झाली आहे आणि यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीन. हो मित्रांनो, सोयाबीनमुळे मागच्या एक ते दीड महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी या ठिकाणी आली आहे आणि ही तेजी इथून पुढे सुद्धा कायम राहणार आहे. मग सोयाबीनचं आणि सोयाबीनचं नक्की रिलेशन काय आहे व सोयाबीनचा सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो हे समजून तर घेऊयात. बघा मित्रांनो, जर शंभर किलो आपल्याकडे सोयाबीन असेल तर तुम्हाला माहिती आहे आपण सोयाबीनचं काय करतो, तर सोयाबीनवर आपण प्रक्रिया करतो. सोयाबीनवर प्रक्रिया केल्यानंतर अठरा ते वीस किलो हे त्यातून सोया तेल निघते आणि ऐंशी ते ब्याऐंशी किलो सोया पेंड निघत असते. आता तुम्हाला माहिती आहे या सोयापेंडीचा वापर सर्वात जास्त होत असतो कुक्कुटपालनात. त्याच्यातील पाच ते दहा टक्के वापर हा आपल्याकडे खाद्य उद्योगामध्ये केला जातो. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी एकंदर विचार केला तर जर ऐंशी ब्याऐंशी टक्के सोयाबीन निघत असेल तर सोयाबीनचा बाजारभाव कशामुळे बरं निश्चित होऊ शकतो, तर तो शंभर टक्के सोयाबीनमुळे निश्चित होणार. आणि तुम्हाला सांगतो, मागच्या काही आठवड्यापासून सोयाबीनच्या बाजारभावात जबरदस्त सुधारणा आहे आणि ही सुधारणा इथून पुढे कायम राहणार आहे. कशी ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनचं उत्पादन नव्वद ते पंच्याण्णव लाख टन होण्याची शक्यता आहे. याच्यापैकी दहा लाख टन सोयाबीन हे दोन हजार सव्वीसचा जो पावसाळा आहे म्हणजे जो आपला दोन हजार सव्वीसचा खरीप हंगाम आहे त्यासाठी बीज म्हणून लागणार आहे. म्हणजे दहा लाख टन सोयाबीन गेलं बीजासाठी, आपण पंच्याण्णव लाख टन पकडू, पंच्याण्णव पैकी दहा लाख टन गेलं, किती शिल्लक राहिलं बरं, पंच्याऐंशी लाख टन. आता पंच्याऐंशी लाख टन सोयाबीनमध्ये सोयाबीन स-, किती टक्के निघणार, ऐंशी ब्याऐंशी टक्के, म्हणजे ओव्हरऑल जर उत्पादनाचा आकडा म्हटलं तर सत्तर लाख टनापाशी बसतो. आता आपल्या देशातील सोयाबीनचा वापराचा विचार करूया तर देशामध्ये दरवर्षी सोयाबीन ही जवळपास सत्तर लाख टन लागते. ही मागच्या वर्षीचा रिपोर्ट आहे, यावर्षी थोडी त्यात वाढ होईल. बघा, आपल्याला सत्तर लाख टन भारतातच सोयाबीन लागते आणि आपण निर्यात करतो जवळपास दरवर्षी अठरा ते वीस लाख टन, मागच्या वर्षी वीस लाख टन ही निर्यात झालेली आहे. तुम्हाला सांगतो, नवीन सीझन जेव्हापासून सुरू झाले तेव्हापासून भारताने पहिल्या तीन महिन्यात जवळपास आपण जर विचार केला तर सहा ते सात लाख टनांपर्यंत सोयाबीन हे निर्यात करून झाली.
म्हणजे जर एकंदर विचार केला तर सत्तर लाख टन उत्पादन, सत्तर लाख टन उत्पादनापैकी सत्तर लाख टन देशातच वापरायचं, त्याच्यातलं सुद्धा पाच ते सहा लाख टन निर्यात केले, म्हणजे आपल्या देशातच आपल्याला वापरायला भविष्यात सोयाबीन ही शंभर टक्के कमी पडणार आहे. मग मला सांगा की ज्या गोष्टीची मागणी खूप जास्त आहे, म्हणजे घेणारे नव्वद ते पंच्याण्णव लाख टन घेणार वर्षभरात सांगतोय, आणि आपल्याकडे उत्पादन आहे सत्तर लाख टन, तर गॅप कितीचा आहे? वीस ते पंचवीस लाख टनांचा. मग मला सांगा, एखाद्या वस्तूची गरज जास्त आहे आणि त्याचा असणारा पुरवठा कमी आहे, तर मग त्या वस्तूचा बाजारभाव वाढतो का मग घटतो? तर शंभर टक्के वाढतो. म्हणून लक्षात घ्या की सध्या तरी कसं आहे, सोयाबीनची आवक ठीकठाक चालू आहे, म्हणून जेवढी गरज आहे तेवढी सोयाबीन मिळाली. पण तुम्हाला सांगतो ही परिस्थिती जास्त दिवस अशी राहणार नाही, कारण इथून पुढे सोयाबीनची मागणी ही जरी स्थिर राहिली तरी देखील सोयाबीनची आवक मात्र जोरदार पद्धतीनं कमी होणार आहे आणि याच्यामुळं सोयाबीन मागणी आणि त्या ठिकाणी सोयाबीनचा पुरवठा या दोन्हीमध्ये खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे. आणि हा जो गॅप असणार आहे हाच गॅप सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड वाढ आणण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. आता तुम्ही म्हणाल, सर तुम्ही सगळं आकडेवारीसह सांगितलं, आम्हाला शॉर्टमध्ये सांगा की यामुळं बाजारभाव कधी व किती वाढू शकतो. तर याच्यावर लक्षात घ्या की सोयाबीनचा बाजारभाव तेजीतच राहणार, फक्त थोडंसं हर्डल आहे, थोडीशी अडचण आहे ब्राझील अर्जेंटिनाची, तिथं उत्पादन किती होते याची एकदा आकडेवारी आली आणि ते उत्पादन एक तर स्थिर राहिले किंवा थोडं कमी झालं तर तुम्हाला सांगतो आपलं सोयाबीन मग सुसाट वेगानं सुटणार आहे. आणि तुम्हाला सांगतो जर ऑल is वेल झालं तर फेब्रुवारीच्या अखेरपर्यंतच आपण सहा हजाराच्या आसपास जाऊ शकतो. आणि मी तुम्हाला सांगतो की यंदाचा पावसाळा दोन हजार सव्वीसचा पावसाळा हा सोयाबीनच्या बाजारभावासाठी पर्वणीवाला ठरणार आहे आणि सोयाबीनचा बाजारभाव हा दोन हजार सव्वीसच्या पावसाळ्यात जर सात हजारापर्यंत जरी पोहोचला तरी आश्चर्य वाटायला नको, कारण खऱ्या अर्थानं या मागच्या चार वर्षाचा विचार केला तर चार वर्षानंतर कुठेतरी सोयाबीनच्या बाजारभावात सुगीचे दिवस आले आहेत आणि मोठ्या प्रमाणात सुगीचे दिवस येणार आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. तर ही होती मित्रांनो सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनमुळे इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड वाढणार आहे. ज्या वाढीमध्ये फेब्रुवारीचा शेवट हा सगळं काही व्यवस्थित घडलं तर सहा हजार आणि पावसाळा सात हजारापर्यंत सोयाबीनच्या भावाला घेऊन जाऊ शकतो. जर फेब्रुवारी सोयाबीनचा भाव सहा हजार झाला नाही तर थोडंसं लेट होईल, पण सहा हजाराचा भाव एप्रिल मे मध्ये तर पक्का तुम्हाला मिळणारच आहे.
राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर तुम्हाला सांगतो जास्त लोभ कामाचा नाहीये. म्हणून काय करायचं, पाच हजाराच्या पाच हजार जो साडेपाच हजाराचा भाव आहे सॉरी तर पाच हजार पाचशेच्या भावापाशी तुम्हाला सोयाबीन विक्री सुरू करायची आहे आणि तिथून पुढे न थांबता प्रत्येक तेजीत थोडं थोडं करून सोयाबीन विकायचं आहे. टप्प्याटप्प्यानं जर तेजीत सोयाबीनची विक्री केली तर हमखास या सरासरी भावाचा आपल्याला खूप खूप फायदा हा होऊ शकतो. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. जर व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओ जरूर लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र म्हणजे मी स्वतः उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून अपडेटेड स्वरूपात माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येत राहील. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.